आप देख रहे हैं Awaz Vidarbha Nagpur. जनतेचे अडचणी सोडवण्यासाठी व शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दक्षिण नागपूरचे लाडके नेते गिरीशभाऊ पांडव काँग्रेस कमिटी यांनी चोवीस जुलैला दक्षिण नागपूर अमरनगर येथे लोकांना सोयीचे होईल असे जनसंपर्क कार्यालय स्थापित केले आहे. याचे उद्घाटन सहा जिल्ह्याचे आमदार व त्रेसष्ट तालुक्याला सांभाळणारे अभिजित दादा वंजारी यांच्या शुभ हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात काँग्रेस कमिटीचे अन्य पदाधिकारी व महिला काँग्रेस कमिटीचे सुद्धा पदाधिकारी उपस्थित होते. त्याशिवाय या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला मानणारी सन्माननीय जनता सुद्धा उपस्थित राहिली.
त्या ठिकाणी हे कार्यालय फार महत्त्वाचं आहे आणि हा एवढा मोठा परिसर या ठिकाणी म्हणजे जनसामान्यांना फार लांब जावं लागत असे, म्हणून गिरीश भाऊंची एक संकल्पना होती की खरंच या मध्यस्थानी एक आपण कार्यालय ओपन करायला पाहिजे. तसं त्यांनी दिघोरी साईडला पण एक कार्यालय ओपन केलेलं आहे आणि हे कार्यालय खरंच ज्या जनसामान्याच्या अडचणी आहेत, ज्यांना आधार कार्ड नाही आहे, ज्यांना मतदार नोंदणीमध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे, नवीन युवा जो अठरा वर्षाचा झाला त्याला सुद्धा आपलं नाव या ठिकाणी नोंदवता येईल. मी गिरीश भाऊचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की खरंच या परिसरातील जनतेला आपण न्याय दिला आणि या ठिकाणी आपण या कार्यालयाचं ओपनिंग केलं.
भारतामध्ये जी परिस्थिती आहे, गेल्या पंधरा वर्षापासून आपण ज्या पद्धतीने देशाचं राजकारण सुरू आहे की आपसामध्ये भांडणं लावण्याचं काम यांचं सुरू आहे, जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम सुरू आहे, कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे, असं काम हे सरकार करून राहिली आहे. नुकत्याच दोन दिवसापूर्वी जे आपल्या इथे पाणी झालेला पाऊस जो पडलेला होता, प्रत्येकाच्या घरामध्ये पाऊस गेला आहे. अभिजित भाऊ तुम्हाला सांगतो की या भागामध्ये मी स्वतः फिरलो, इथे सगळे लोक बसले, आमच्या इथे ताई वगैरे बसलेले आहे, ओके ताई वगैरे. या भागामध्ये सुद्धा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. लोक प्रत्येक घरचं टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन इथं खराब, म्हणजे इलेक्ट्रिक जे सामान जे आहे ते सगळे खराब झालेलं आहे. काही काही ठिकाणी तर अशी अवस्था होती की त्यांचं घरचं अन्न धान्य असेल ते सुद्धा वाहून गेलेलं आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हे कशामुळे झालेलं आहे? तर हे यांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता हे जे सिमेंट रस्ते जे बांधलेले आहे त्याच्यामुळे सर्व झालेलं आहे. आमचा विरोध नाही आहे की बा सिमेंट रस्ते नाही झाले पाहिजे असं आमचं म्हणणं नाही आहे, झालं पाहिजे, परंतु प्रत्येक कामाचं नियोजन सुद्धा असणं गरजेचं आहे. नियोजन न करता म्हणजे लोकांचे घर दोन दोन फूट खाली आणि रस्ते दोन दोन फूट वरती, पाणी घरात नाही जाणार तर कुठे जाणार आहे, अशी अवस्था प्रत्येकाची झालेली आहे. याकरता आपल्या आमचे नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकासभाऊ ठाकरे आमदार साहेब हे उद्या परवाला ते कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे की ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भर भरपाई द्यावी अशी मागणी आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आपण सगळे आपल्या पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत आणि जे काही मदत मागता येईल ते तुमच्याकरता आम्ही मागू असा विश्वास तुम्हाला देतो.
रयतेला फक्त मत मागासाठी त्यांना मोठे मोठे अमिष दाखवणे, मोठे मोठे आश्वासन दाखवणे, तुम्हाला जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून ह्या ह्या रंगाचा झेंडा त्या रंगाचा झेंडा, नुसता जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून तुमच्यापासून फक्त मतदानाची पेटी वसूल करतात. जेव्हा तुमच्यावर जेव्हा हक्क आता जेव्हा तुमच्या घरादारात पाणी शिरलं तेव्हा कुठं ह्या प्रभागाचे नगरसेवक आमदार आले का तुमच्या मदतीला? आज कित्येक लोकांच्या घरचे फ्रीज खराब झाले, दिवाण खराब झाले, सोफे खराब झाले, त्यांचं जनजीवन विस्कळीत होतं, त्यांना खाण्यासाठी त्यांचा स्वयंपाक करू शकत नव्हते. कधीतरी त्या आमदाराने त्या नगरसेवकाने कमीत कमी आलू भात तर पाठवला पाहिजे होता, कमीत कमी त्यांच्यासाठी दौडून तर यायला पाहिजे होतं, त्यांना सराळा तर द्यायला पाहिजे. त्या लोकांना जे गुरफटचे विचार कोणतरी आमच्या मदतीला येईल. मी मान्य करतो, सुधाकर कोळ्यांचं इथं ऑफिस होतं, लोकांनी त्यांना फोन केले, सांगितले मी पुण्याला आहे. अरे तू पुण्याला असेल पण तुझं प्रशासन तर कामी लाव. आमदार तुम्ही निवडून दिला, तुमचा हक्क होता. प्रवीण ठाकरे होता, संकुश होता, हा रोड बघा किती गड्डे आहे. तो म्हणे हा माझ्या ह्याच्यात नाही, तो म्हणे माझ्या ह्याच्यात नाही. मत मागायच्या वेळेस सगळे माझ्या ह्याच्यात येतात का? कमीत कमी डोळे उघडा. नागरिक हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे, पण आपण त्यांचं स्वराज्य उभं नाही करू शकलो. नुसतं आपण जय श्रीरामचं नाव लावतो. जय श्रीराम आमच्या मनातही आहे, पण जय श्रीराम कोण होते? पुरुषोत्तम मर्यादा होते. जय श्रीरामाचं नाव घोष घेतात, कमीत कमी रामाच्या रामानुसार तरी वागा, त्या श्रीरामानुसार वागा, कारण ते पुरुषोत्तम मर्यादा होते, एक वचनी होते. मग आपण कुठे आहोत? कोणाच्या सांगण्यावर चालतोय, कोणाच्या वागण्यावर चालतोय? फक्त त्यांच्यासाठी फक्त मतं द्या आणि त्यांची भीड जमा करा आणि खोटी आश्वासनं त्यांना बळी पडा. आणि जेव्हा तुमच्या ज्या मूलभूत सुविधा असतात तेव्हा तुमच्या त्या मदतीला कधीच धावून येत नाही. आपण बी हेच आहे ना, मतदानाच्या वेळेस पाचशेची नोट, मटणाची बोट आणि टाकमाले होट, आहे का नाही? एवढंच म्हणजे करून आपण कधी खातच नाही, अशी व्यवस्था झालेली आहे. बघा आता या नवीन सूर्य आहे, कालचा सूर्य त्यांचाच होता, आजचा सूर्य त्यांचाच आहे, मात्र उद्याचा सूर्य आपला असेल, गिरीश भाऊ पांडव यांच्या आदर्शाचा असेल, विचाराचा असेल. म्हणून
या शासकीय ज्या योजना असतात, योजनेमध्ये आता मी बघितलं जे लाडकी बहीणसाठी म्हणजे त्यांना म्हणते की तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे, इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, पण ॲक्च्युली तशी काही गरज नाही आहे. जर पंधरा वर्षाचा तुमच्याजवळ डॉक्युमेंट्स असेल तर डॉक्युमेंट्स ते जोडून द्या तुम्ही. आणि इन्कम सर्टिफिकेटसाठी रेशन कार्ड हे आवश्यक आहे. रेशन कार्ड असेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटसुद्धा लागत नाही आणि एक नॉर्मल प्रोसिजर प्रोसिजर असते, पण त्याच्यासाठी ते लोक एवढे फिरून राहिले. आधार कार्ड अपडेट पाहिजे, रेशन कार्ड अपडेट पाहिजे, रेशनमध्ये जर तुमचं नाव नसेल तर त्यांना मिळणार नाही. या सर्व गोष्टी या आपल्या या कार्यालयाच्या मार्फत इथे होणार आहे आणि या परिसरातील नागरिकांनी याचा चांगला पुरेपूर फायदा घ्यायला पाहिजे.
इथे लोकांची असुविधा झाली. ते भाजपाचा आजपर्यंत आमदार होते इथे, आताही भाजपाचेच आमदार आहे, परंतु बरेचसे काम पुला आता पाण्याचा प्रश्न सांगितला तुम्ही, प्रत्येकाच्या घरात टोंगा टोंगाभर मांडीभर पाणी होतं, त्यांच्या घरात सगळी नासधूस झाली. हे कशामुळे? विकास करते, कशाचा विकास आहे? घरं खाली गेले दीड फूट दोन फूट आणि सिमेंट रोड वर आला, त्याच्यामुळे त्या रोडचं पाणी सगळं त्यांच्या घरात घुसते. हा कसला विकास आहे? मागे अंबाजोगाईचं झालं तसंच तिथेही झालं, पुऱ्या शहरात तसंच झालं. एखाद तास अजून जर पाणी आला असता तर ज्या घरात आता पाणी नाही आलं त्याही घरात पाणी आलं असतं, अशी परिस्थिती होती. माझ्या महालक्ष्मी नगरमध्ये, महालक्ष्मी नगर तीन गल्ली नंबर सहा मध्ये लोढे राहतात, त्यांच्या घरची परिस्थिती बघितली मी. सोफ्याच्या वर पाणी, टीव्हीच्या टेबल पर्यंत पाणी. लक्ष्मी साहेब माहित आहे, आम्ही बघायला गेलो तिथं रडत होते, जेवणाची व्यवस्था नाही भाऊ त्यांची, इतकी परिस्थिती खराब, गॅस पेटू शकत नाही, गॅस ओट्यापर्यंत पाणी, अशी परिस्थिती. अजूनही काही तुमच्या काही भागात अजूनही सिमेंट रोडचे काम व्हायचे आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, सिमेंट रोडला आपला विरोध नाही, सिमेंट रोड त्यांनी करावं, पण त्यांना विनंती करा तुम्ही की जमिनीच्या आत तुम्ही दोन तीन फूट खड्डा करा, ड्रेनेजची व्यवस्था करा आणि आता ज्या लेव्हलला रोड आहे त्या लेव्हल पर्यंत रोड बनवा.
प्रत्येक बूथामध्ये आपण कुठे कुठे मागे राहिलो याची स्टडी केली तर निवडणुकीच्या दिवशी प्रत्येक बूथावरून भाऊ शंभर ते दीडशे लोक गेलेले आहे, वंचित झालेले आहे वोटिंग पासून. आज दक्षिण नागपूरला तीनशे अठ्ठ्याहत्तर बूथ आहे. या तीनशे अठ्ठ्याहत्तर बूथ तीनशे अठ्ठ्याहत्तर गुणिला शंभर केले तर अडतीस चाळीस ते पन्नास हजार अप्रॉक्सिमेटली आपलं कॅल्क्युलेशन येईल. आज मला सांगा, मॅक्झिमम शंभर ते दीडशे लोक जे वंचित झाले वोटिंगला भाऊ, ते बीजेपीचे नसून आमचे श्रद्धापूर्वक काँग्रेसचे कार्यकर्ते आणि वोटर्स होते. त्यामुळे पण विकास भाऊ आमच्या इथनं मायनस झाले आहे भाऊ.
माझं नाव अनुष्का आतिश वानखेडे, इंदिरा फेलो आहे. इंदिरा फेलो म्हणजे भारतीय आपलं जे युथ काँग्रेस आहे, युथ काँग्रेसचाच हा एक भाग आहे आणि हा राहुल गांधीजींचाच एक प्रोजेक्ट आहे, ज्यात त्यांनी ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये म्हणजे इलेक्ट्रल पॉलिटिक्स, जिथे आपण म्हणतो महिला फार कमी असतात, कार्यकर्ता म्हणून महिला भरपूर असतात, पण इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये महिला फार कमी असतात, तर महिलांचा सहभाग पन्नास टक्के असावा. आपण पन्नास टक्के म्हणजे या देशाची जनसंख्या जी पन्नास आपल्या देशाची जनसंख्या ही पन्नास टक्के महिलांची आहे, तर पन्नास टक्के महिलांनी पॉलिटिक्समध्ये सहभागी पण झालं पाहिजे, पन्नास टक्के वाटा त्यांचा पॉलिटिक्समध्ये पण असला पाहिजे. रिझर्वेशन असलं की त्या ठिकाणी महिलांचं रिझर्वेशन असलं की त्या ठिकाणी एखाद्या कार्य एखाद्या नेत्याच्या वाईफ किंवा त्यांची मुलगी किंवा कोणी बहीण असे येऊन उभे होत असतात, तर ते न होता ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आपल्यासारख्या तुमच्या आमच्यासारख्या महिलांनी पुढे यावं याकरता हे इंदिरा फेलोशिप लॉन्च केलेलं आहे. तर माझा तुम्हा सगळ्यांना आग्रह आहे महिलांना की आपण जितक्या इथे बसलेल्या आहे, इथे पण आता आपण बघतोय की आपण पन्नास पन्नास टक्के महिला नाही आहोत, तर पन्नास टक्के महिलांनी यात सहभागी व्हावं. आपल्या घरच्या ओळखीच्या मैत्रिणी, आजी, काकू, ज्या कोणी महिला असतील त्यांना पॉलिटिक्समध्ये या, काँग्रेस जॉईन करा याच्यासाठी आवाहन करा. आणि त्याकरता आम्ही शक्ती अभियान राबवतो आहे. हे शक्ती अभियानमध्ये आम्ही महिलांनी महिलांसाठी काम करायचं आहे.
गिरीश भाऊ काही पहिल्यांदा या दक्षिण नागपुरामध्ये काम सुरू करत नाही. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या दक्षिण नागपुरातल्या जनतेच्या सुखदुःखासोबत राहणार असा नेता यांनी फक्त हे केवळ ते आपलं कार्यालय एक्सटेंड केलं की या परिसरातल्या लोकांना शासकीय योजनांचा लाभ हा आपल्या दारापर्यंत मिळाला पाहिजे, घरापर्यंत मिळाला पाहिजे, त्यांना दूरपर्यंत जाण्याची गरज पडली नाही पाहिजे, याकरिता ही औपचारिकता आहे. आणि म्हणून हे काही विशेष आहे असं मला वाटत नाही. आता या संपूर्ण नागपुरामध्ये ज्या पद्धतीच्या भावना लोकांच्या या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाल्या की एक गोष्ट नक्की आहे की नितीन गडकरींचं सिमेंट रोडचं विकासाचं पॅटर्न हे चुकलं या शहरामध्ये, हे आपण सर्वांनी कबूल केलं पाहिजे. मेट्रो केली ठीक आहे, मेट्रो तर ते विलास मुत्तेमवार साहेबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी मंजूर झाली होती. जे काही फ्लायओव्हर आहेत जे प्रत्येक आपल्या देशामध्ये किंवा राज्यामध्ये त्या त्या शहरामधल्या ट्रॅफिकच्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून फ्लायओव्हर करतात इतकंही बरोबर आहे. विकास झाला पाहिजे, विकासाला कोणाचा विरोध असल्याचं काही कारण नाही, परंतु फक्त काहीतरी ते दिसलं पाहिजे चित्र की आम्ही हे शहराचा चेहरा बदलवून टाकला. या अट्टहासापोटी या शहरातले जिथे गरज नसताना ज्या ठिकाणी ट्रक जात नाही, ज्या ठिकाणी हेवी ट्रॅफिक नाही, ज्या ठिकाणी बस जात नाही, अशाही ठिकाणी विनाकारण ते सिमेंटचे रस्ते तयार केले आणि त्याचा फटका पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला सर्वांना बसलेला आहे. हे चित्र आता सिद्ध झालेलं आहे. मागच्या वर्षी तर त्या ठिकाणी दक्षिण नागपूर असेल किंवा या शहरातले सर्व विधानसभा क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलं. विलास भाऊ, तुम्ही तर सांगता की त्या पूर्व नागपूरच्या झोपडपट्टीमध्ये, नंदनवन झोपडपट्टीमध्ये एक म्हातारी बाई तर त्या ठिकाणी ती त्या दिवाणावर जो तख्तपोश राहतो आपला त्याच्यावर खुर्ची ठेवली आणि त्याच्यावर ती म्हातारी बाई बसली म्हणून ती वाचली.
नाहीतर मग ती सुद्धा पाण्यामध्ये डुबली असती. अशा पद्धतीचं चित्र त्या नंदनवन झोपडपट्टीमध्ये होतं. अशाच पद्धतीचं चित्र अनेक वस्त्यांमध्ये आहे, ज्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते हे उंच केले, दोन दोन फूट वर केले आणि घरा लोकांच्या घराची प्लिंथ ही खाली होती आणि म्हणून विकासाचं पॅटर्न हे चुकलं. मी तर या ठिकाणी असं म्हणेल, संजूभाऊ महाकाळकर आपले नगरसेवक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही गिरीश भाऊच्या वतीनं मी स्वागत करतो. परंतु आपण जर म्हणतो की सिमेंटच्या रस्त्याला विरोध नाही, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की सिमेंट रस्त्याचा विरोधच केला पाहिजे आपण. ज्या ज्या वस्तीमध्ये आता सिमेंटचे रस्ते होणार आहे, सगळ्यात पहिले त्या रस्त्याचा एस्टिमेट सोबत नेमकं त्याचं स्पेसिफिकेशन काय आहे, किती फूट खाली तो खोदणार आहे की नाही खोदणार आहे, की त्या ठिकाणी लिपापोती करून दोन पुन्हा दोन फूट ती सिमेंटची परत ती चढवणार आहे का, याचा विचार केला पाहिजे. आणि ही आता लोकचळवळ झाली पाहिजे. शेवटी तुम्हाला आम्हाला राहायचं आहे, या ठिकाणी काही मोठे नेते येऊन आपल्या वस्तीमध्ये राहणार नाही आणि म्हणून या वस्तीमध्ये बारा महिन्यापैकी जर चार महिने अशा पद्धतीच्या चिखलामध्ये जाणार असेल तर हे पॅटर्न चुकलेला आहे आणि म्हणून याचा विरोधच केला पाहिजे. मी उद्याच म्युनिसिपल कमिशनर आणि नागपूर कलेक्टरला पत्र लिहितो आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतो की या शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्याची खरंच गरज आहे का तुम्ही तपासून पहा आणि तितकेच रस्ते झाले पाहिजे, अन्यथा डांबरीकरण चांगल्या क्वालिटीचे, बिटुमनच्या क्वालिटीचे डांबरीकरण त्याच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याची सोय झाली पाहिजे, अशा पद्धतीचं पत्र मी लिहिणार आहे.